कोणाचे दोन हजार चोवीस कसे गेले असेल तर कोणाचे कसे, पण माझे दोन हजार चोवीस हे वर्ष असे गेले ना भूतो ना भविष्यत असं काहीतरी आहे ना, त्याप्रमाणे ना मागचं कोणतं वर्ष गेलं ना पुढचंही कोणतं येईल, याप्रमाणे माझं दोन हजार चोवीस हे वर्ष गेलं. कारण या वर्षी माझे चारही धाम झाले आणि चार धामातसुद्धा मला एवढे नवनवीन फॅमिली भेटली, म्हणजे बहिणी भेटल्या, काही मावशी भेटल्या आणि त्यातल्या त्या सोशल मीडियावर मी दोन हजार चोवीसमध्ये पाऊल ठेवलं तर त्याच्यात पण सक्सेस झाली आणि सिल्वर प्ले बटन मिळालं. आता इन्स्टावर भरपूर फॅमिली भेटली. म्हणजे मी सांगू नाही शकत की मी या दोन हजार चोवीसमध्ये मला जे मिळालं आहे ना ते ते दोन हजार चोवीसच्या अगोदरसुद्धा नसतं भेटलं आणि आता असं नाही वाटत की पुढेसुद्धा दोन हजार चोवीस सारखं व सारखं वर्ष कधी येईल, कारण की खरंच दोन हजार चोवीस मी खूप एन्जॉय केलं. मी दोन हजार हे चोवीस वर्ष कधीच नाही विसरू शकत, कारण माझ्या आयुष्यातले हे वर्ष सर्वात खास असेल.